ही अशा पद्धतीनं हरली असती का, हा प्रश्न खरं तर समोर आहे.
खरंय,
आणि त्यामुळे जे ओमर अब्दुल्लांनी म्हटलं म्हणजे congress ला 0 मिळालं, तसं बघितलं तर 23 आणि 0 म्हणजे 23च जागा आहेत, पण तरीही हे जे मताधिक्य आहे ते मताधिक्य बघितलं तर हे दोन पक्ष एकत्र असते तर निकाल काहीसा वेगळा असता, हे मात्र आता लक्षात येते. कारण 10 जागांवर थेट congress मुळे कुठेतरी आपचे उमेदवार हारले आहेत असं चित्र आहे आणि ते अगदी दिसतंय या मातब्बर नेत्यांच्या आकड्यांवरून सुद्धा. आता येणारा जो एक प्रश्न आहे तो हा की आता arvind kejriwal नक्की काय करणार, तर मला वाटतं अरविंद केजरीवालांना सुद्धा कुठेतरी आता आपली स्वतःची आणि आपची आयडेंटिटी परत एकदा शोधावी लागणार आहे, किंवा मृणालच्या शब्दात सांगायचं झालं तर त्यांना परत ड्रॉइंग बोर्डवर यायला पाहिजे.
निश्चित
कारण जिथं त्यांनी सुरुवात केली होती आम आदमी पक्षाची तिथून आणि आज ते जिथे आहेत त्यामध्ये त्यांच्या आयडेंटिटी बरोबर सुद्धा, मग तो परसेप्शनच्या माध्यमातून असू शकतो किंवा खरा सुद्धा असू शकतो, मात्र बराच बदल हा झालेला आहे आणि त्यामुळे त्यांना परत ड्रॉइंग बोर्डवर येण्याची गरज आहे.
निश्चित निश्चितपणे. प्रशांत, मगाशी अतुलजींनी जो उल्लेख केला होता की 2013 साली जे झालेलं होतं किंवा पहिल्यांदा ज्यावेळी भाजपला सत्ता स्थापन करण्याची संधी होती, मात्र सुद्धा ती संधी त्यांनी घेतली नाही आणि त्यानंतर पुढे म्हणजे पुढचा जो काही विचार, त्याचा जे काही रिपरकेशन्स आहेत, त्याचे जे काही परिणाम व्हायचे आहेत ते आत्ता आपल्याला दिसत आहेत. 2025 मध्ये aap आणि congress एकत्र येत गेली, जवळ येत गेली आणि त्याचे पुढे कसे परिणाम आत्ताच्या निकालावर झाले हे आपण सगळं बघितलं. आत्ता संधी असताना congress ने सुद्धा आप बरोबर न लढण्याचा जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यांचा एक 2-1-2.5% वोट शेअर वाढलेला दिसतोय. congress सुद्धा पुढच्या 15 वर्षांचा विचार करतेय असं सध्या म्हणता येईल. सध्या ज्या प्रकारची स्ट्रॅटेजी congress मधून दिसते, हे सगळं शक्य होतं, एकत्र आले असते तर चित्र बदललं असतं, हे congress ला कळू नये असं तर आपण म्हणू शकत नाही. काय भाग दिसतो या स्ट्रॅटेजीचा?
नाही, congress आणि aap जर एकत्रित लढले असते तर फायदा झाला असता की अजून जास्त तोटा झाला असता याचा पण विचार केला पाहिजे. कारण कधी congress जेव्हा सोबत येते तेव्हा त्याचं एक निगेटिव्ह बॅगेज जे आहे इतक्या वर्षांचं साचलेलं ते त्या सोबतच्या पक्षासोबत पण येतं.
खरंय.
जे आपण बिहारमध्ये खूप प्रकर्षानं बघितलेलं होतं की तेजस्वी यादव यांचा पक्ष खूप त्वेषानं लढला, पण congress सोबत असल्यामुळं ती निगेटिव्हिटी जी आहे ती स्वीकारावी लागलेली होती.
हो
खूप ऐतिहासिक घटना भारतीय राजकारणाच्या दृष्टीनं म्हणावी लागेल केजरीवाल यांचा पराभव होणं, कारण जो पक्ष आंदोलनातून निर्माण झाला आणि इतक्या लवकर सत्तेमध्ये पोहोचला, राष्ट्रीय दर्जाचा पक्ष म्हणून त्याला मान्यता मिळाली. म्हणजे आंदोलनातून निर्माण झालेला असा स्वातंत्र्यानंतरचा दुसरा पक्ष मला वाटतं आसाम गण परिषद हा एकमेव असेल, त्याच्याऐवजी दुसरा असं कुठलं सत्तेत इतक्या ह्यानं पोहोचल्याचं उदाहरण नाहीये.
हो
आणि काय नेमकं झालं की पंतप्रधान मोदींनी या संपूर्ण निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षासाठी एक शब्द वापरलेला होता, आपदा म्हणून.
आपदा.
तर तो जो काही आम आदमी चेहरा आहे तो आपदा आहे, प्रत्यक्षात तुमच्यासाठी संकट आहे, हे ठसवण्यामध्ये ते यशस्वी झाले.
हो
आणि खरोखर याचा विचार जो आहे तो वेगवेगळ्या अंगांनी आपल्याला करावा लागेल की म्हणजे मध्यमवर्गीयांना बेडरूममध्ये बसून राजकारणाबद्दल गप्पा मारायला आवडतं, जसं आपण क्रिकेटच्या मॅचमध्ये की सचिननं असं करायला पाहिजे होतं, तसं करायला पाहिजे होतं, तसं आपण केवळ चर्चा करत आलो. पण एक वर्ग याच्यामध्ये प्रत्यक्ष उतरला, त्यानं सगळ्या गोष्टी अंगावरती घेतल्या आणि त्याच्यानंतर त्याचं काय झालेलं आहे हे आपण बघतोय. ते चांगलं आहे का वाईट आहे का, भाजपनं हे करताना सगळ्या साधन सूचिता जवळ ठेवल्या का, की त्याच्या ऐवजी इलेक्ट्रोल पॉलिटिक्सचा जो गेम आहे तो त्यांनी त्यांच्या पद्धतीनं लढला, याच्याबद्दल चर्चा करता येईल. पण हे जे झालेलं आहे मध्यमवर्गीयांच्या पॉलिटिकल ॲस्पिरेशन्स, म्हणजे जे सगळे लोक निवडून येत होते त्याच्यामध्ये कुणी IRSची नोकरी सोडून आलेलं आहे केजरीवाल यांच्यासारखं, कुणी NRI होतं, कुणी इकडं वेगवेगळ्या पद्धतीनं सगळे मध्यमवर्गीय बॅकग्राऊंडचे होते.
हो
त्याच्यामुळं याच्यामध्ये तोही अँगल जो आहे तो आपल्याला बघावा लागेल. मागच्या वेळी जेव्हा केजरीवाल यांनी राजीनामा दिलेला होता, 2013चा उल्लेख केला, तेव्हा असं आपल्याला वाटलं होतं की ते गेम फिरवतील मागच्या वेळेसारखाच, पण यावेळी मला असं वाटतं की बहुधा ती चूक झाली त्यांची.
हो
म्हणजे देशाच्या इतिहासामध्ये केजरीवाल हे एकमेव मुख्यमंत्री आहेत जे पदावर असताना जेलमध्ये गेले आणि ती खुर्ची त्यांनी सोडली नाही.
हो
त्याच्यानंतर शीश महलचा जो आरोप झाला त्याच्यावरती सुद्धा त्यांना काउंटर नीट करता आलं नाही कदाचित, याचाच हा परिणाम दिसतोय. ज्या नवी दिल्ली मतदारसंघाबद्दल आपण बोलतोय तिथे बहुतांश सिव्हिल सर्वंट सुद्धा आहेत, जाट जे पोलीस दलातले आहेत दिल्ली आणि हरियाणाच्या आसपासचे ते सुद्धा आहेत. परवेश वर्मा जे जिंकले भाजपचे ते स्वतः जाट समुदायातून येतात आणि त्या अर्थानं ते जायंट किलर ठरलेले आहेत.
हो
केजरीवाल यांचा हा पराभव झाल्यानंतर ते पुढे काय करणार आहेत नेमकं, इंडिया आघाडीचं काय होणार आणि त्यांच्या पक्षाचं नेमकं काय होणार, खरोखर या सगळ्या गोष्टींची खूप प्रकर्षाने चिंता करावी लागेल.
निश्चित. मला वाटतं अतुलजींना यावर बोलायचं.
नाही, ही वस्तुस्थिती आहे की आपचा जन्म हा एका वेगळ्या परिस्थितीत झाला, पण जन्मानंतर वर्षभरातच आपने आपले खरे रंग दाखवायला सुरुवात केली. त्यामुळे हे खरं नव्हे की मध्यमवर्गीय उच्च शिक्षित हे फक्त आपमध्येच आले. हे भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा शेकडो नाही हजारो कार्यकर्ते आहेत जे उच्च शिक्षित आहेत, जे काम करतायत, वर्षानुवर्ष काम करतायत. पण केजरीवालांनी ज्या पद्धतीने योगेंद्र यादव आणि प्रशांत भूषण यांना पक्षाच्या बाहेर काढलं, लिटरली मारामाऱ्या करून त्यांना हकलून दिलं पक्षाच्या बाहेर, इथपासून हुकुमशाहीकडे, भ्रष्टाचाराकडे ही सगळी त्यांची वाटचाल झाली. आणि त्याच्यामुळे समोरच्यांवर विषारी आरोप करायचे, म्हणजे आज शीला दीक्षित नाही आहेत, पण या शीला दीक्षितांचा त्यांनी पराभव केला. तो पराभव हे म्हणतात तसं निवडणुकीच्या माध्यमातून झाला, पण किती खोटे आणि किती विषारी आरोप मोदीजींच्या डिग्रीविषयी किती खोटा प्रचार त्यांनी केला आणि त्याच्यामुळे त्यांचंच
म्हणजे ह्याच्यामध्ये याच मुद्द्यावर मला असं विचारायचं आहे की 2014 2015च्या इलेक्शनमध्ये देशभर मोदी लाट होती, प्रचंड मोठ्या प्रमाणावर होती, मात्र तेव्हा सुद्धा लोकांना असं वाटलं की विधानसभेला केजरीवालांना निवडून द्यावं. त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये सुद्धा अजून मोठी लाट होती, तेव्हा सुद्धा लोकांना असंच वाटलं की केजरीवालांना निवडून द्यावं. आत्ता नेमकं असं काय झालं? ही फक्त अँटी इन्कम्बन्सी आहे की आपनी हा सेल्फ गोल केला आणि त्यामुळे ऑटोमॅटिकच या लेवलपर्यंत आपण आलो?
नाही बघा, अँटी इन्कम्बन्सी तर 100% आहे आणि त्यात अरविंद केजरीवालांनी आणि आपच्या लोकांनी स्वतःच्या वर्तनाने याच्यामध्ये भरपूर भर टाकली.
हो
आणि मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी एका विचारांकरता आणि ध्येयाकरता काम करते, म्हणून आम्ही काम सातत्याने करत राहिलो. आम्ही एक पराभव झाला म्हणजे 14ला लोकसभेत 7च्या 7 जागा आम्ही जिंकल्या दिल्लीत, 15ला आमचा पराभव झाला, आम्ही EVMला दोष दिला नाही, आम्ही अण्णा हजारेंना दोष दिला नाही, आम्ही आमचं आत्मचिंतन केलं.
हो
पुन्हा निवडणुकीत पराभव झाला तरीसुद्धा आम्ही काम करत राहिलो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक तर प्रत्येक निवडणूक ही वेगळी असते, म्हणजे लोकसभेची प्रत्येक निवडणूक वेगळी असते आणि राज्यांच्या निवडणुकासुद्धा या वेगळ्या असतात. आणि त्याच्यामुळे आता तरी EVMला बाजूला ठेवा की EVMमुळे काही आम्ही काही घडवतो, आता काय निवडणूक आयोगावरच आक्षेप घेण्याचं काम चालू आहे.
हो,
आणि त्याच्यामुळे हे अत्यंत
निश्चितपणे. अतुलजी, आणखी एक महत्वाची मोठी बातमी येते.